आपली कृतज्ञता, आपली श्रद्धा. या वयातही अगदी जे सहकार्य किंवा जे आपण काय म्हणतो ते अजूनही त्यांचं प्रेम चालू आहे. तो वेगळा विषय आहे. मदत सहकार्य हां ते घेता येईल की घेऊ ना आपण. आज या ठिकाणावर पुस्तक आणि पुष्प, पुष्प पुस्तक, प्रवाही मराठीचा प्रवास, फार मोठ्या अनेक वेगवेगळे पुस्तकं नवगडे सरांनी या ठिकाणी सर्वांच्या आपल्या सन्मानार्थ या ठिकाणी आणलेली आहेत. खऱ्या अर्थानं पुस्तकं वाचले पाहिजेत. आमच्या हटकर साहेबांनी पण प्रबंध लिहिलेला आहे, PhD त्यांनी केलेली आहे. फार विश्लेषणात्मक आणि फार अभ्यास त्यांचा, फार आयुष्यभराचं चिंतन कदाचित त्यांच्या संशोधनामध्ये आले असेल, ते सुद्धा आपण वाचायला हवं आणि वाचलं पाहिजे. वाचन आपण करावं हा पुस्तकाचा उद्देश असतो. आणि त्यांच्या गाण्यांचं किंवा कवितांचं जरी पुस्तक निघालं नसलं तर त्याच्या संशोधनाचं पुस्तक निघावं आणि आमच्या गोरगरिबाला ते वाचायला मिळावं अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्षीय समारोपात ते काहीतरी आम्हाला सूचना करतील, ती बाब वेगळी. परंतु ज्यांनी आपल्या आयुष्यात हयात आपली आंबेडकरी चळवळीसाठी घातली त्यांचं संशोधन जे आहे ते फार मोलाचं असणार आहे. येणाऱ्या पिढीसाठी ते मार्गदर्शक ठरणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते फार महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणावर रुपाली वागळे वैद्य ह्या आजच्या नव्या पिढीच्या सशक्त आणि सिद्धहस्त लेखिका या ठिकाणावर उपस्थित आहेत आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये जुन्या पिढीचे जे लोक आहेत त्यांच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळणं हे अपेक्षित आहे, गरजेचं आहे.
तळमळणारा ढवळे एक पाहिला मी, धडपडणारा ढवळे एक पाहिला मी, आणि ढवळेमधला ढवळे एक पाहिला मी, गंगाधर ढवळे एक पाहिला मी.
मी पाचारण करतोय.
त्यांच्याबद्दल असं म्हणता येईल का ते गझलकार आहेत, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार सन्मित्र. जगताना जीवनात चढ उतार येतात, जगताना जीवनात चढ उतार येतात, सोबत तर सोडा धोका आपलीच देतात. तिरडीला माझ्या आता परके खांदा देतील, तिरडीला माझ्या आता परके खांदा देतील, ज्यांना म्हणतो मी माझे ते खड्डा खोदाय जातील. अशा सुंदर अशा गझल सादर करणारे सन्मित्र महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार चंद्रकांत कदम यांना मी सन्मानपूर्वक पाचारण करतोय. चंद्रकांत कदम सप्तरंगी साहित्य मंडळाचे नांदेड जिल्ह्याचे सचिव आहेत.
सर्व उपस्थितांना सप्रेम जय भीम. आपल्या सर्वांचे आदर्श भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांना सप्रेम जय भीम करतो. आणि या जम्बूद्वीप बुद्ध विहारामध्ये मी दुसऱ्यांदा येतोय. सप्तरंगी साहित्य मंडळाची ही 97वी काव्यपौर्णिमा या ठिकाणी संपन्न होते. सन्माननीय व्यासपीठाला अभिवादन करतो. आणि अशी संधी मिळाली की काय सादर करू आणि काय सादर करू नको अशी आपली अवस्था होते हटकर सर. आणि जे जे काय आवडतं माझं आणि मला काय आवडणार आहे इतरांचं ते सुद्धा आपल्यासमोर सादर करतो. महिला वर्ग पण या ठिकाणी आलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा मला काहीतरी सादर करायचं आहे. युगायुगांच्या अंधरुढीला दृष्टी लाभली भीमामुळे, युगायुगांच्या अंधरुढीला दृष्टी लाभली भीमामुळे, मानवतेला छळणारी नीच प्रथा थांबली भीमामुळे, मानवतेला छळणारी नीच प्रथा थांबली भीमामुळे. युग पुरुषाने युग बदलण्या, युग पुरुषाने युग बदलण्या, महान क्रांती केली म्हणून या भारत भूवर बहुजनांची मने जागली भीमामुळे, या भारत भूवर बहुजनांची मने जागली भीमामुळे.
महिला वर्गासाठी आमच्या सुषमादेवी एका गीतात म्हणतात की भीमासवे रमाचे हृदयात स्थान ठेवा, भीमासवे रमाचे हृदयात स्थान ठेवा, रमा माऊलीच्या त्यागाची जाण ठेवा, रमा माऊलीच्या त्यागाची जाण ठेवा, कर्तव्य पालनाकडे जरासे ध्यान ठेवा, स्त्रियांच्या इतिहासाचे पुरुषांनो भान ठेवा, स्त्रियांच्या इतिहासाचे पुरुषांनो भान ठेवा. हे काही आवडलेलं आणि माझं स्वतःच आता काही की हा शेर बागे मटकर सर, तू साजरे जगाला जगणे बहाल केले, तू साजरे जगाला जगणे बहाल केले, नावे तुझ्याच सारे आयुष्य काल केले, नावे तुझ्याच सारे आयुष्य काल केले, तुझ्यामुळेच आम्हा दिसल्या उजेड वाटा, तुझ्यामुळेच आम्हा दिसल्या उजेड वाटा, ठिणगीस कालच्या तू बाबा मशाल केले, ठिणगीस कालच्या तू बाबा मशाल केले, नावे तुझ्याच सारे आयुष्य काल केले, नावे तुझ्याच सारे आयुष्य काल केले. आणि एका गझलेतले काही शेर पहा की खंजीर मारतो का पाठीत वंचितांच्या, खंजीर मारतो का पाठीत वंचितांच्या, भरले तुफान आहे छातीत वंचितांच्या, भरले तुफान आहे छातीत वंचितांच्या, राजा मला उद्याचा करणार लोकशाही, राजा मला उद्याचा करणार लोकशाही, मी जन्मलो जरीही जातीत वंचितांच्या, मी जन्मलो जरीही जातीत वंचितांच्या. आणि हा शेर आपल्या सर्वांसाठी बाकी, डोक्यावरून माझ्या डोक्यात भीम आला, डोक्यावरून माझ्या डोक्यात भीम आला, यादीत मी न आता शोषित वंचितांच्या, यादीत मी न आता शोषित वंचितांच्या.
काय अडचण नाही ना तुम्हाला?
आणि हा शेर की धम्माची वाट पावन सोडू नका कुणीही, धम्माची वाट पावन सोडू नका कुणीही, टाकू मिळून दाणे चोचित वंचितांच्या, टाकू मिळून दाणे चोचित वंचितांच्या, भरले तुफान आहे छातीत वंचितांच्या. आणि ही गझल मी पहिल्यांदा इथे सादर करतोय. काही विद्रोही शेर आहेत आणि काही संमिश्र शेर आहेत. फुले शाहू आंबेडकर बुद्ध नानक, फुले शाहू आंबेडकर बुद्ध नानक, तुला काय समजायचे ते समज. फुले शाहू आंबेडकर बुद्ध नानक, तुला काय समजायचे ते समज. कधी मी सुधारक, कधी मूक नायक, तुला काय समजायचे ते समज. कधी मी सुधारक, कधी मूक नायक, तुला काय समजायचे ते समज. तुझा काल होतो, तुझा आज आहे, उद्याही तुझा फक्त राहीन मी. खरे सांगतो की वठवतोय नाटक, तुला काय समजायचे ते समज. जळासारखा स्वच्छ निर्मळ स्वभावामुळे मी जगाला हवा वाटतो. व्हिलन मान की तू मला लोकनायक, तुला काय समजायचे ते समज. कधी मी सुधारक, कधी मूकनायक, तुला काय समजायचे ते समज. मला चीड खोटेपणाची, खरे तेच माझे म्हणत मी जगत राहतो. प्रशंसक विरोधक कधी मी समीक्षक, तुला काय समजायचे ते समज. दिले खास नाहीच काही, दिली जीवनाने व्यथांची शिदोरी मला. जगून वाटते फक्त मी मारली झक, तुला काय समजायचे ते समज. तुझ्या व्यक्तिमत्वास एकाच मिसऱ्यात ऐकायचे जर तुला ऐक मग, अणुबॉम्बपेक्षा तू आहेस घातक, तुला काय समजायचे ते समज. नवीन गझल मी कुठे सादर केली नाही, हा पहिला प्रसंग आहे. शेवटचे दोन शेर ऐका की, उभा राहतो एकटा दंड ठोकून अन्याय्य सत्ते विरोधात मी. उभा राहतो एकटा दंड ठोकून अन्याय्य सत्ते विरोधात मी. व्यवस्थेस मी वाटतो तापदायक, तुला काय समजायचे ते समज. शेवटचा शेर आहे की, गझलकार कोणी, गझल सूर्य कोणी, समजतात कोणी गझल चंद्रमा. गझलकार कोणी, गझल सूर्य कोणी, समजतात कोणी गझल चंद्रमा. मला मानतो मी गझलचा प्रचारक, तुला काय समजायचे ते समज. कधी मी सुधारक, कधी मूक नायक, तुला काय समजायचे ते समज. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.